हे सगळे आता रेकॉर्डिंग केलंय सगळ्यांनी. राऊंड मारून गाडीला फिरायचं काय कारण आहे का? मी काय संशयित आहे का? मी काय गुन्हा केलाय? कशाला माझ्या गाडीचा संशय का आला तुम्हाला?
असं मी नाहीत ना आलो.
कशाला इथं थांबलाय? माझ्या गाडी शेजारी येऊन असं राऊंड मारायचं काय कारण आहे?
साहेब, मला दाखव ना राव, मी आलो तेल भरायला, माझा काय संबंध आहे साहेब इथं?
अरे बाळू, आपण सगळी गावात
अहो किशोर, ऐका ना.
बरोबर आहे का? अरे काय
राजकारणाची ही पद्धत नाही.
ही काय पद्धत आहे का?
अजिबात.
अरे किशोर भाऊ, तुमच्या असं नका.
कोणाच्या कोणाच्या गाडीला
किशोर भाऊ, किशोर भाऊ, साहेब, हो साहेब, हो, तुमचा मी फॅन आहे किशोर भाऊ.
बरोबर नाही.
अरे राजा, बरोबर नाही ना.
ऐका ना, साहेब, मी कुठल्या तेल भरायला
गाडी लावा.
अहो, मी इथं चहा प्यायला बसलोय तोपर्यंत आता सगळे रेकॉर्ड केलेले आहे. आणि तुम्हाला मला बघायचं की रेकॉर्ड केलेल्या लोकांच्यावर किती गुन्हे दाखल आहेत, त्याच्यावर कारवाई करा. लगेच राऊंड मारून गाडीला राऊंड मारणं इतकं आता फारच झालंय. मी काय संशयित आहे का? ह्यांना काय अधिकार दिलेत का साहेब? बरोबर नाही. तुम्हाला सगळे रेकॉर्ड केलेले आहेत.
सगळ्यासारखं नियम आचारसंहिता सगळ्याला आहे ना, मग फिरलंच नाही पाहिजे कोणी.
तुम्हाला देतो. त्याच्यात
मग असं नाही ना. मग अहो साहेब, पण मी काय बोलतो,
चला रे.
तिथं देतो कंप्लेंट दे तिथं.
त्याचे 50,000 काढून नेले तुझा
हा, माझं मी तेच बोलतोय.
साहेब, हे
माझ्या गाडीचे हप्ते बाउन्स झाले, मला त्याचे पैसे माझे.
तो येईल आणि ऐका साहेब, एक एक 2 मिनिटं ऐका मला. मी इथं उभं राहिलोय, एकदम 5-50 पोरं येतात आणि राऊंड मारून गाडीच्या भोवती फिरतात. हे काय चाललंय? तर ही रेकॉर्डेड आहे सगळं. प्लीज याच्यावरती कारवाई करा. इलेक्शन आहे, इलेक्शन पिरियडमध्ये अशा पद्धतीनं दमदाटी करणं बरोबर नाही.
ठीक आहे, मी ह्याला घेऊन जातो. याचं काय असेल ते म्हणणं काय असेल लेखी घेतो.
आणि ते लोक, मी तुम्हाला सगळं रेकॉर्डिंग देतो, त्यांच्यावरती कारवाई करा.
येस.
ते पूर्वीची पार्श्वभूमी त्यांची तपासा.
आता इथं काय करा, इथं गर्दी करू नका.
जावा तुम्ही, जावा सगळे.
आता पहिली गोष्ट, आता कोणी गर्दी करू नका.
तू एक 2 मिनिटांनी येईल तो.
चालेल, 5 मिनिटांनी येईल.
नाही, याला तक्रार द्यायला येऊ द्या याला डायरेक्ट.
बर, तुला काय रेकॉर्ड करायचं?
जास्त इथं थांबू नका आता जास्त.
बोलतो ना.
एक 2 मिनिट.
नाही, येतो 5 मिनिटांनी. येतो मी 5 मिनिटं.
हे जाऊ तुम्ही.
आणि दुसरी गोष्ट, माझ्या गाडीचा हप्त्याचे पैसे घेऊन माझ्या गाडीचा हप्ता भरायचा. ए, जाऊ, ए, जाऊ, ए, योगेश.
दमदाटी केली नाही. काय बोललो का? काय बोललोय का? नाही एक शब्द तर बोललोय का?
शांत बंडू, माझ्या गाडीच्या इथे येऊन राऊंड मारायचं कोणी काय गरज नाही.
माझी गाडी अडवून
बरोबर आहे का?
काय बोललोय नाही?
कशासाठी?
बोललोय का मी काय?
कशासाठी?
तो जा म्हणतो ना तुला, जा तू, चल जा.
ए, तू जाऊ रे, जाऊ खाली, चल.
संकेत, इकडे आहे माणूस.
हा लोक राहिलो तो पण गाडीला राऊंड मारून बरोबर नाही, बरोबर नाही.
हो, गाडी बाजूला घ्या तिथनं. झूम कर व्यवस्थित, सगळे चेहरे वगैरे टिपले पाहिजे असं.
लावून तू बाजूला कॅमेरा.
हे कोण आहे टू व्हीलर वाले?
एक मिनिट हा. गाडी कुठं? दुसरी गाडी कुठं?
बरा बरा बरा, लोक राहून मारतात माझ्या गाडी.
डायरेक्ट बंडवल त्यांनी
बरोबर नाही.
पैसे वाटण करू द्या, मारू द्या, मग विषय वेगळा आहे.
ठीक आहे, इथंच बंद.
मी हप्ता मला भरायचा, मी माझा हप्ता भरायचा, पण माझे पैसे घेऊन गेलाय.
इथं हप्ता भरा चालले, त्याच्या खिशातनं ओढून पैसे काढून.
चौकशी करतो. बरोबर नाही, असं करणं बरोबर.
बोलतो मी साहेब. तुमचं तुमचं चालू द्या.
पत्रकार स्वातंत्र्य काय अडचण नाही. नाही नाही, आमचा विषय वेगळा आहे.
सांगा त्यांना.
तेव्हा त्याचा शूट कर तिकडं मागं.